नमस्कार. गेल्या भागात आपण अश्रूंपर्यंत आलो होतो आणि आता वास्तवाची पूर्णपणे जाणीव झालेलं तिचं मन अगदी चोळामोळा होऊन जातं. त्यातली सगळी कोवळीक हरवून जाते. तिने पाहिलेली सगळी स्वप्न दुभंगतात. कवितेचं नाव आहे दुभंग. दुभंगले हे मन पुन्हा सांधू कशी, शतशः विदीर्ण होऊन गेले त्याच्या चरणांशी. दुभंगले हे मन पुन्हा सांधू कशी, शतशः विदीर्ण होऊन गेले त्याच्या चरणांशी. मन ते कोवळे नाजूक हळवे, त्याच्या संगे कसे हो खेळवे. मन ते कोवळे नाजूक हळवे, त्याच्या संगे कसे हो खेळवे. जपावे लागते त्याचे सोवळे, जपावे लागते त्याचे सोवळे. दुभंगले हे मन पुन्हा सांधू कशी, शतशः विदीर्ण होऊन गेले त्याच्या चरणांशी. खेळवता हाती फुल ते बावले, खेळवता हाती फुल ते बावले, फिरून ते का कधी उमले, योग्यालाही ते नाही साधले. खेळवता हाती फुल ते बावले, फिरून ते का कधी उमले, योग्यालाही ते नाही साधले. दुभंगले हे मन पुन्हा सांधू कशी, शतशः विदीर्ण होऊन गेले त्याच्या चरणांशी. सुखासवे ते आनंदे खळाळे, दुःखासवे ते उन्मळून गळे. सुखासवे ते आनंदे खळाळे, दुःखासवे ते उन्मळून गळे. दुरून पहावे मनाचे सोहळे, दुरून पहावे मनाचे सोहळे. दुभंगले हे मन पुन्हा सांधू कशी, शतशः विदीर्ण होऊन गेले त्याच्या चरणांशी. आता असं हे दुभंगलेलं मन तिचं, तिची स्वप्न सगळी दुभंगून जातात आणि मग तिचं मन बंड करून उठतं. पण हा पणच तिला थांबवतो. माहेरच्यांनी सोडलेलं असतं आणि सासरच्यांनी पूर्णपणे स्वीकारलेलं नसतं. ती दुविधेत अडकते आणि मग तिला तिच्या मायमाऊलीचे शब्द आठवतात. कवितेचं नाव आहे सतीचे वाण.
तुझ्या पावलांत सारे घरदार फिरत राही, जपून उचल पाऊल दुहिते की हे अवघे विश्वतारी. तुझ्या पावलांत सारे घरदार फिरत राही, जपून उचल पाऊल दुहिते की हे अवघे विश्वतारी. ऋतुमती तू तुला कशी सांगू ऋतूंची महती, सृष्टीपालनासाठीच ही ऋतूंची अखंड गती. ऋतुमती तू तुला कशी सांगू ऋतूंची महती, सृष्टीपालनासाठीच ही ऋतूंची अखंड गती. आपल्यासाठी ऋतू असती नको ऋतूंची क्षिती. आपुल्यासाठी ऋतू असती नको ऋतूंची क्षिती. ऋतू येती आणिक जाती. ऋतू येती आणिक जाती. जपून उचल पाऊल दुहिते की हे अवघे विश्वतारी. तुझ्या पावलांत पाऊल घालत येती सोन पाऊले मागुती. तुझ्या पावलांत पाऊल घालीत येती सोन पाऊले मागुती. तीच होईल पाऊल वाट जी पुढे मार्गिका जाणती. तुझ्या पावलांत पाऊल घालीत येती सोन पाऊले मागुती. तीच होईल पाऊल वाट जी पुढे मार्गिका जाणती. पेरशील तेच उगवेल बाई धरतीचं मोल तुझ्या हाती. पेरशील तेच उगवेल बाई धरतीचं मोल तुझ्या हाती. त्याचीच छाया छत्र धरेल उद्या त्यांच्या शिरी. त्याचीच छाया छत्र धरेल उद्या त्यांच्या शिरी. जपून उचल पाऊल दुहिते की हे अवघे विश्वतारी. सतीचं हे वाण बाई अल्लद घाल तुझ्या पदरी. सतीचं हे वाण बाई अल्लद घाल तुझ्या पदरी. रोजच बाई हळदी कुंकू घडतंय स्वरगंगे तिरी. सतीचं हे वाण बाई अल्लद घाल तुझ्या पदरी. रोजच बाई हळदी कुंकू घडतंय स्वरगंगे तिरी. तुझी पाऊल वाट दुहिते विश्वाला वेढा देई. विश्व तारता तारता ती क्षितिजा पार जाई. तुझी पाऊल वाट दुहिते विश्वाला वेढा देई. विश्व तारता तारता ती क्षितिजा पार जाई. जपून उचल पाऊल दुहिते की हे अवघे विश्व तारी. तुझ्या पावलांत सारे घरदार फिरत राहे. जपून उचल पाऊल दुहिते की हे अवघे विश्वतारी.
आता हे त्या माऊलीचे शब्द आठवून ती पुढे उचललेलं पाऊल मागे घेते आणि मग तिला सारा इतिहास आठवतो. पुराणातल्या त्या स्त्रिया, दिव्य स्त्रियांनी केलेली बलिदानं आठवतात. इतिहासच इतका उज्ज्वल आहे आपला, थोर परंपराच उभी आहे आपल्या मागे. कवितेचं नाव आहे दिशाहीन. कधी राधा होऊन उमललीस, कधी मीरा होऊन जोगीण झालीस. कधी राधा होऊन उमललीस, कधी मीरा होऊन जोगीण झालीस, कधी कृष्णा होऊन भरजरी दुःख ल्यालीस, कधी कृष्णा होऊन भरजरी दुःख ल्यालीस, कधी कुंतीसारखी उरी फुटलीस, तर कधी गांधारीसारखी डोळ्यांवर पट्टी बांधलीस. कधी कुंतीसारखी उरी फुटलीस, तर कधी गांधारी होऊन डोळ्यांवर पट्टी बांधलीस. कधी सीतेसारखी भूमीत गडप झालीस, तर कधी अहिल्यासारखी शिळा होऊन पडलीस. कधी सीतेसारखी भूमीत गडप झालीस, तर कधी अहिल्यासारखी शिळा होऊन पडलीस. कधी यमाला वेठीस धरून सतसावित्री झालीस, कधी यमाला वेठीस धरून सती सावित्री झालीस. कधी देवयानी होऊन शापलस, कधी देवयानी होऊन शापलस, तर कधी शर्मिष्ठा होऊन तारलसही. जे वाट्याला आलं ते समरसून भोगलस आणि त्यातूनही तेज घेऊन झळाळलीस. जे वाट्याला आलं ते समरसून भोगलस आणि त्यातूनही तेज घेऊन झळाळलीस. पण पण आम्हाला दिशाहीन करून गेलीस ग, आम्हाला दिशाहीन करून गेलीस. हा आपला इतिहास आहे. आता ती वर्तमानात येऊन बाहेरच्या दुनियेकडे बघते. इतिहास तर आठवला तिने. इतिहास आठवल्यावर तिला त्या माऊलीच्या शब्दांना पुष्टी मिळाल्यासारखं झालं. मग आता ती वर्तमानात येऊन बाहेरच्या दुनियेकडे बघते. चालू वर्तमानात काय चाललंय, सध्याच्या परिस्थितीत बाहेर काय चाललंय. कवितेचं नाव आहे दान.
तोला मोलाच्या गोष्टीला तोला मोलाचं ग दान, कठोर तपस्ये बिगर नाही लाभत वरदान. तोला मोलाच्या गोष्टीला तोला मोलाचं ग दान, कठोर तपस्ये बिगर नाही लाभत वरदान. ही तर माणसांची दुनिया हिची अजबच किमया. ही तर माणसांची दुनिया हिची अजबच किमया, वजनाच्या मापावरी इथे तोलतो ग न्याय. वजनाच्या मापावरी इथे तोलतो ग न्याय. स्वत्वाच्या दानासाठी इथे सत्वाचं ग दान. स्वत्वाच्या दानासाठी इथे सत्वाचं ग दान, प्रतिष्ठेच्या दानासाठी कर निष्ठा बलिदान. प्रतिष्ठेच्या दानासाठी कर निष्ठा बलिदान. स्वत्वाच्या दानासाठी इथे सत्वाचं ग दान. स्वत्वाच्या दानासाठी इथे सत्वाचं ग दान, प्रतिष्ठेच्या दानासाठी कर निष्ठा बलिदान. दिल्या घेतल्याची दुनिया तुझं तुच बाई जाण. दिल्या घेतल्याची दुनिया तुझं तुच बाई जाण, लागेल आयुष्यपणाला तुला कशाची गवाण. लागेल आयुष्यपणाला तुला कशाची गवाण. तर हे आजच्या दुनियेचं हे असं वर्तमान तिला दिसतं. आणि या सगळ्याचं आकलन झाल्यावर मात्र ती उद्विग्न होते. आपला इतिहास असा आहे आणि वर्तमान हा असा आहे. या सगळ्याचं आकलन झाल्यावर मग मात्र ती उद्विग्न होते आणि म्हणते, का र? कवितेचं नाव आहे का र. कुठं दडलास वाऱ्या तुझा ठिकाणा राहीना. कुठं दडलास वाऱ्या तुझा ठिकाणा राहीना, निखारा इजू इजू आला त्याला धग राहीना. कुठं दडलास वाऱ्या तुझा ठिकाणा राहीना, निखारा इजू इजू आला त्याला धग राहीना. कसं चुलण पेटवू त्याला जाळ जाईना. कसं चुलण पेटवू त्याला जाळ जाईना. जेवण रांधल्या बिगर माझा संसार सरीना. जेवण रांधल्या बिगर माझा संसार सरीना. तुला ऊत आला का रे?
इथं तिथं हुंदडतो, तुला ऊत आला का रे इथं तिथं हुंदडतो, तुला ऊत आला का रे इथं तिथं हुंदडतो, घरच्या चुलीपाशी का रे नाच नाचिना, घरच्या चुलीपाशी का रे नाच नाचिना. मी काही काही कविता या माझ्या गावच्या भाषेत येतात. आता कविता ही बोलीभाषेतूनच येते, त्यामुळे ते तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा आहे माझी. कारण जशी येते ना तशी मी लिहिलेली आहे. तुम्हाला समजलं नाही काही तर जरूर विचारा, कारण मी हे खरं तर आधीच सांगायला हवं होतं फार. काही काही कविता मी ग्रामीण भाषेत घेतलेल्या आहेत, पण मी ते सांगायचेच विसरले तुम्हाला की जर काही अडलं तर जरूर विचारा. पण तसं अडण्यासारखं काही नाही, बऱ्यापैकी समजेल अशीच आहे, फार अगदी क्रिटिकल नाही आहे भाषा. पण बोलीभाषेत घेतल्यात, ग्रामीण बोलीभाषेत काही काही कविता जशा आल्या तशा मी लिहिल्या आहेत आणि तशाच सादर करते तुमच्यासमोर. Thank you.